Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, बऱ्याच जणांच्या अशा कमेंट होत्या की तुम्ही तुमच्या शेतामध्ये काय वेगवेगळे प्रयोग करताय तर तेही दाखवत चला. तर त्यासाठी मी जसं की याच्यापूर्वी दाखवले होते की आम्ही ड्रीप बसवून घेतलेला आहे, त्याचे खूप छान रिझल्ट आहेत आणि त्याच्याबरोबरच आता आम्ही स्लरी फिल्टरचं युनिट बसवून घेतलेलं आहे. आज आपण स्लरी कशा सोडायची, काय काय मटेरियल वापरायचं ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आहे स्लरी फिल्टरचं युनिट आणि हे म्हणजे शेतात जे आम्ही जीवामृत यापूर्वी सोडत होतो ते कसं सोडत होतो, तर आपण भुईपाटाने सोडत होतो. तर तसं न सोडता ड्रीपमधून सोडायचं आहे, याच्यासाठी आपण स्लरी फिल्टरमधून जीवामृत सोडणार आहोत. ते कसं सोडणार आहोत आणि त्याच्यासाठी काय काय सामग्री वापरणार आहोत तर ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. slurifilter म्हणजे काय, तर slurifilter म्हणजे आमच्या शेतीसाठी लागणारा जीवाणूंचा कारखानाच म्हणायला काही हरकत नाही. आणि याची मांडणी कशी आहे ती मी तुम्हाला दाखवते. आणि सुरुवातीला सांगते की ही slurifilter जो आहे तो आम्ही उंचीवर बसवलेला आहे. साधारणतः जमिनीपासून 2.5 ते 3 फीट उंचीवर असायला हवा, कारण हे मग सायपणने आपल्याला स्लरी मिळते आणि ही स्लरी आम्ही HDPने स्क्रीन फिल्टरला जोडतो. तर तुम्हाला मी मांडणी तर हे बोरचं पाणी आहे आणि बोरचं पाण्याची ही मेन लाईन आहे. ही मेन लाईन अशी पुढे गेलेली आहे. ही जी मी तुम्हाला आता दाखवली ती मेन लाईन आलेली आहे अशी पुढे. आणि हा आहे आमचा स्क्रीन फिल्टर. यालाच पुढे आम्ही थोडासा पॉईंट काढून हे पाणी असं वर घेतलेलं आहे फिल्टरमध्ये, मेन फिल्टरमध्ये. तर फ्रेंड्स, स्लरी फिल्टरसाठी लागणारी पाण्याची लाईन मी तुम्हाला आता दाखवली आणि आता तुम्हाला दाखवते की स्लरी साठी जे काही मटेरियल घेतलेलं आहे आम्ही, तर ते आपण आता स्लरी साठी काय काय मटेरियल घेतलेलं आहे, सामग्री काय काय घेतलेली आहे ती दाखवते तुम्हाला. तर हे आहे देशी गाईचं शेण आहे जे आपण साठवून विरघळवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. इकडे आहे 5 लिटर देशी गाईचंच गोमूत्र आहे आणि इकडे आहे गुळाचं पाणी, इकडे आहे ताक साधारणतः 3 लिटर आणि इकडे जे आहे ते आपण पिठं जी आहेत, डाळींची पिठं जी आहेत ती मी पाण्यामध्ये विरघळवून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, आता आपण ह्याच्यामध्ये देशी गाईचं शेण जे आहे ते ओतून घेतोय. तर फ्रेंड्स, आता आपण शेण घातलेलं आहे आधी, आता आपण घालतोय गोमूत्र ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपण घालतोय डाळीचं पिठाचं पाणी, हे गुळाचं पाणी आहे आणि यानंतर सगळ्यात शेवटी आपण घालतोय ताक. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण यामध्ये स्लरी घातलेली आहे आणि ही आपल्याला दिवसातून साधारणतः 2 वेळेला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने अशी फिरवून घ्यायची आहे. आणि हे जे slurifilter आहे हे सावलीत बसवून घ्यायचं आहे. एकतरी तुम्ही नॅचरल सावलीमध्ये बसवून घ्या किंवा शेड घालून बसवून घ्या. त्याचं कारण असं की सूर्याची डायरेक्ट किरण याच्यावर पडून यातले जीवाणूंना काही इजा होऊ नये यासाठी हे युनिट जे आहे ते आपल्याला सावलीत बसवून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपला जीवाणूंचा कारखाना पूर्ण क्षमतेने जीवाणू तयार करण्यासाठी सज्ज आहे आणि आतमध्ये जीवाणू बनण्याचं काम पूर्ण क्षमतेने चालूसुद्धा झालेलं आहे. तर ह्याच्यासाठी हा म्हणजे हे स्लरी मिळण्यासाठी साधारणतः आपल्याला 3 ते 5 दिवस लागणार आहेत आणि 3 ते 5 दिवसानंतर आपण स्लरी सोडण्यासाठी तयार आहे हे कसं कळणार? तर इकडे आपल्याला ग्रीन पॉईंट दिसतो, इकडून आपल्याला स्लरी म्हणजे ही तयार झालेली निवळी आपल्याला मिळणार आहे, ती या मार्गे मिळणार आणि इकडे आपल्याला खाली एक बॅरल ठेवायचा आहे, तयार स्लरी मिळणार आहे. ती कुठंपर्यंत आल्यानंतर मिळणार? तर इथं आपल्याला एक ग्रीन पॉईंट दिसतो आणि ही जी पाईप आहे ही ट्रान्सपरंट आहे. तर ह्यातमध्ये गाळलेलं म्हणजे वॉटर लेवल दाखवतं हे आपल्याला. तर गाळलेली जी स्लरी आहे ती इथंपर्यंत भरली की ही स्लरी शेतामध्ये सोडण्यासाठी अगदी तयार आहे असं समजायला काही हरकत नाही. तुम्ही ही शेतामध्ये सोडू शकता त्यावेळेला. तर मित्रांनो, मी बऱ्यापैकी सगळी माहिती सांगितलेली आहे. आता आपण भेटणार आहोत साधारणतः 3 ते 5 दिवसानंतर, जेव्हा ही स्लरी शेतामध्ये सोडण्यासाठी तयार असेल आणि मग त्यानंतरची जी काही प्रोसिजर आहे ती तुम्हालाही त्या त्या वेळेला दाखवत जाईल. एक गाय हॅलो, आपण भेटतोय पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये 3 दिवसानंतर आणि आपल्याला याची वॉटर लेवल बघायची आहे की आपल्याला स्लरी कुठंपर्यंत मिळालेली आहे. तर आपली आज स्लरी जी आहे ती साधारणतः इथंपर्यंत आलेली आहे आणि हा आहे ग्रीन पॉईंट. इथं ती साधारणतः 5व्या दिवसापर्यंत येईल, पण आपल्याकडे आज दिवसपाळी असल्यामुळे आपण ही स्लरी आज सोडणार आहोत. तर ही स्लरी कुठे येणार? तर चालू केल्यानंतर याच्या कलरवरून तुम्हाला लक्षात येईल, ही स्लरी यातमध्ये येणार आणि यातमधून आपण ही स्लरी HDP मध्ये जाते या पाईपद्वारे अशी, आणि या पाईपमधून, या येलो पाईपमधून ही स्लरी आपण मेन लाईनला सोडलेली आहे आणि मेन लाईनमधून ड्रीपद्वारे ती पूर्ण शेताला स्लरी मिळणार आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीनं आपलं स्लरी फिल्टरचं युनिट जे आहे ते पूर्ण क्षमतेने सध्या चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे स्लरी पडते, ती स्लरी तिकडे HDP ला जाते, HDP चालू आहे सध्या आणि HDP मधून ही जाते मेन लाईन. तर फ्रेंड्स, इकडे सिंगल डॉट दिसतोय आपल्याला हिरवा, तो आहे स्लरी बाहेर पडण्यासाठी, आणि इकडे डबल डॉट दिसतात आपल्याला रेड कलर, तो आहे आतमध्ये जो काही कचरा शिल्लक राहतो तर तो बाहेर काढण्यासाठी आहे. आणि हा जो वरचा एक व्हॉल्व दिसतो आपल्याला तो इमर्जन्सीसाठी ठेवलेला आहे. आणि आता इकडून हे जे आहे डिस्चार्ज तो उकिरड्यामध्ये आपण सोडलेला आहे. तर आपण चालू करूया आता. हां, तर आता आपल्याला व्हॉल्व चालू करायचा आहे, चालू करा तिकडे. आणि हा बाहेर पडणारा कचरा आपल्याला दिसतो. त्यासोबतच बॅक साईडला पण आपण एक कचरा जाण्यासाठी स्वच्छ करून काढण्यासाठी आपण एक पॉईंट काढलेला आहे आणि तोही असा उकिरड्यामध्ये सोडलेला आपल्याला पाहायला मिळतो.
चला तर फ्रेंड्स, व्हिडिओचा शेवटाकडे आपण आलेलो आहोत. मला वाटतं की मला जितपत माहिती आहे तितकी मी सगळी तुम्हाला स्लरी फिल्टरबद्दलची सांगितलेली आहे. अजून तुम्हाला यात काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारू शकता, त्याचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करेन. पण slurifilter जर घ्यायचा असेल तर त्याआधी तुमच्याकडे ड्रीप असणं तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळेला आमच्याकडे ड्रीप नव्हतं तर त्यावेळेला आम्ही भुईपाटाने सोडत होतो, पण भुईपाटाने काय होतं की स्लरी जास्त वेस्ट जाते. ड्रीप असेल तर प्रॉपर मुळांना, म्हणजे तुमच्या पिकाच्या मुळांना ते स्लरी मिळते आणि म्हणून slurifilterच्या आधी ड्रीप असणं जास्त गरजेचं आहे. या slurifilterचा प्रमुख फायदा जर आपल्याला बघायला गेला तर शेतामधील बॅक्टेरियांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढते. आतापर्यंत आपण रासायनिक शेती करत आलेलो आहोत आणि त्याचे परिणाम असे झालेले आहेत की शेतीमधील बॅक्टेरियांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. तर ती वाढवण्यासाठी एकतर याचा उपयोग होतो, शेतीची सुपीकता वाढते, पिकं निरोगी बनतात आणि एकंदरीत परिणाम जर बघायला गेला तर आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ देखील पाहायला मिळते. खत, ऊसाचे पाचट, हिरवळीची खतं जी असतात, जी आपण टाकलेली असतात शेतामध्ये, तर या सगळ्यांचं विघटन करण्याचं जे काही काम आहे तो हा बॅक्टेरिया करतो. आणि मला म्हणून वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी slurifilter बसवून घ्यायला काहीच हरकत नाहीये. ड्रीपसाठी ज्यांना ड्रीप बसवायचं आहे अशा शेतकऱ्यांसाठी मी सांगू इच्छिते की ड्रीपसाठी शासनाच्या काही योजना पण आहेत. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची सूचना, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत घंटीचं ऑल हे बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करत राहीन तेव्हा तेव्हा येत राहतील तुम्हाला नोटिफिकेशन आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल सगळ्यात आधी. तर चला पुन्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. बाय.